नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करण्यात आलेली आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सभेमध्ये कोणकोणते विषय असणे गरजेचे आहे, त्याचप्रमाणे त्याचे इतिवृत्त व अहवाल लेखन कशा प्रकारे करायचे आहे याचा एक नमुना आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी सुरक्षा समितीचा अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन. तर यामध्ये सुरुवातीला शाळेचं नाव लिहून घ्यायचं आहे, सभेचा क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर दिनांक टाकून घ्यायचा आहे. रिकाम्या जागी अनुरूप अशी माहिती भरून घ्यायची आहे. दिनांक रिकामी जागा, वार रिकामी जागा, रोजी माननीय अध्यक्ष श्री रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री रिकामी जागा शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. प्रथम शाळेच्या मुख्याध्यापक यांनी सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समितीची कार्ये सर्वांना सविस्तरपणे सांगितली. विद्यार्थी सुरक्षा समिती रचना. विद्यार्थी सुरक्षा समितीमध्ये मुख्याध्यापक हे अध्यक्ष असतील, तर सचिव म्हणून शाळेतील ज्येष्ठ शिक्षकांची नेमणूक करावी. विद्यार्थी सुरक्षा समिती सदस्य म्हणून शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पालक संघ प्रतिनिधी, माता पालक संघ प्रतिनिधी, प्रत्येक वर्गाचे शिक्षक, प्रत्येक वर्गाचा विद्यार्थी प्रतिनिधी यांची निवड करावी. विद्यार्थी सुरक्षा समितीची कार्ये शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत आढावा घेणे, लैंगिक शिक्षणाबाबत जागृती करणे, गुड टच बॅड टच बाबत मार्गदर्शन करणे, शालेय परिसरातील वातावरण निकोप ठेवणे, विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणून त्यावर उपाय करणे, बालकांच्या हक्काचे रक्षण करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच तणाव ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे, मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. समितीची स्थापना का केली का केली गेली, समितीचा उद्देश सांगण्यात आला. शाळेत तक्रारपेटी बसविणे शासन निर्णय. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसविण्याबाबत संदर्भ क्रमांक एक येथील शासन परिपत्रकान्वये आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या संदर्भात शाळा व्यवस्थापन, क्षेत्रीय यंत्रणा यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तक्रारपेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कार्यवाहीसंदर्भात सदर परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तथा तथापि या तक्रारपेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहेत किंवा कसे याची तपासणी होणे देखील तितकेच आवश्यक आहे. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता तक्रारपेटी बसविणे व त्या संदर्भात संदर्भ क्रमांक एक येथील परिपत्रकातील तरतुदीचे पालन करणे अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल. यात कसूर झाल्याचे आढळून आल्यास मुख्याध्यापकांवर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल. या समितीद्वारे नक्कीच मुलामुलींचे संरक्षण आणि त्यांची सुरक्षा केली जाईल असे सर्वानुमते ठरविण्यात आले व शेवटी अध्यक्ष यांच्या अनुमतीने सभेची सांगता करण्यात आली. अशा प्रकारचं अहवाल लेखन तुम्ही आपल्या स्तरावर करू शकता. शेवटी समितीतील सदस्यांची नावे लिहायची आहेत आणि मुख्याध्यापक त्याचप्रमाणे अध्यक्ष यांच्या सही व शिक्क्यानिशी हे अहवाल लेखन पूर्ण करायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.